तर ह्या न- प्रभाग क्रमांक तीनमध्ये आपल्या मातोश्री अ, उमेदवार आहात, तर कुठल्या विकासाच्या मुद्द्यावर आपण ही निवडणूक लढवित आहेत, काय सांगा?
सर्वप्रथम मला जी उमेदवारी भेटली, माझ्या आईला जी उमेदवारी भेटली एम आय पक्षातर्फे, त्याबद्दल मी पक्षश्रेष्ठीचा आणि पक्षाचा आभार व्यक्त करतो. येणारे काय जी निवडणूक आम्ही लढणार आहे, फक्त फक्त आणि फक्त आम्ही विकास या मुद्द्यावरच राहणार आहेत. त्यामध्ये आम्ही रस्ते, पाणीपुरवठा सुधारणा, सांडपाणी, ड्रेनेज समस्या, स्वच्छता आणि कचरा व्यवस्थापन, तसेच वयोवृद्ध महिलांसाठी सुविधा, तरुणांसाठी रोजगार व कौशल्य, ते बी बिना कोणी दलाल इन्व्हॉल्व असताना ज्या काही गव्हर्नमेंटच्या सुविधा असतील त्या आम्ही त्या नागरिकापर्यंत पोहोचवू. प्रभागामध्ये जेवढं होईल तेवढं विकास करण्याचा प्रयत्न करू.
एकंदरीत आता ही रणधुमाळी चालू आहे. आज फॉर्म काढण्याची म्हणजे अ, शेवटची तारीख होती. त्यानंतर आता जी आपली प्रचार यंत्रणा आहे याबद्दल काय सांगा, कशी प्रचार यंत्रणा चालली आपली?
माझी प्रचार रणधुमाळी जी माझी आहे की लोकांना शो ऑफ न करता, भयभीत न करता, शक्ती प्रदर्शन न करता, जे की लोक आज वार्डात मी बघायलो की शक्ती प्रदर्शन करण्यात आले, इथले तिथले वार्डातले मुलं येऊन इथं जमाव करायले आणि त्याचा होणारा त्रास हा तिथल्या स्थानिक महिलांना आहे. ज्या महिला गल्लीत समजा कुठं वट्ट्यावर वगैरे बसणार आहेत त्यांना ह्या सगळ्या रॅलींचा यांचा जो त्रास होतो. तर माझा door to door, campaign to camp, P to P, people to people हे माझा कॉन्टॅक्ट सध्या चालू आहे. आणि जेवढं काय माझे माझ्यावर प्रेम करण्यास सहकार्य करण्यास अदर वार्डातील जे मित्र कंपनी आहे ते मला सहकार्य करायला. अशा प्रकारे माझा प्रचार चालू आहे आणि येणाऱ्या काळात मी एक दोन सभा घेईल इथं पक्षश्रेष्ठींची, त्यामध्ये त्यातून मी माझं मतदान डिवाईड करून घेईल.
बरं, एकंदरीत एम आय एम पक्षाने अ, आपला जो उमेदवार आहे अध्यक्षपदाचा तो दिला नाही तर आपलं म्हणजे अ, या येणार म्हणजे कुणाला सहकार्य करताना आपण?
तुम्ही हा प्रश्न व्यवस्थित मांडला. आता शेवटी हा एक मला त्याला म्हणतात ना की पेचेत आणणारा प्रश्न आहे, पण लोकांना, लोक समजूतदार आहे, त्यांना जे विकास ह्या मुद्द्यावर लढत असेल त्यालाच जनता ही त्याला मतदान करणार आहे. आणि तिन्ही उमेदवार, चारही उमेदवार जे कोणी आज निवडणूक करायला, तर सगळ्यांचं एकच विजन आहे की विकास करावा. पण आता लोक ज्यांना पसंत करते त्यांना निश्चितच ते मतदान टाकतील.
एकंदरीत अ, अ, ह्या निवडणुकीमध्ये अत्यंत पैशाचा म्हणजे महापूर अ, ओतल्या चालला आहे. मग असे असताना तुमच्या विरोधामध्ये जे उमेदवार आहेत, बल्लाड उमेदवार आहेत, जे व खूप पैशाने अ, मोठे आहेत असे बोलल्या जाते त्या वार्डातून, मग ते आव्हान कसे पेलणार तुम्ही, काय तुमची?
बरोबर आहे. जनतेला जर पैसा पाहिजे असेल तर ते उमेदवार अंबानीलाही ठरवतील. मग जर पैशावर सगळे निवडणुकी झाले तर अंबानी ह्या देशचे पंतप्रधान राहतील. पैसा हा सेकंड प्राईम आहे, फर्स्ट हा व्यक्ती आणि विकास करणारा चेहरा. जर लोकांना स्वतःचे कामं पाहिजे असेल, मनगटाला हात धरून जर जनता ज्याला प्रश्न विचारतील तशाच लोकांना जनता ही निवडून देईल.
निश्चित. तर आता ही निवडणूक जी आहे तर काही म्हणजे दिवस बाकी राहिले आहेत, तर काय सांगाल तुम्ही मतदाराला काय संदेश देणार?
माझी फक्त मायबाप जनतेला एवढीच विनंती आहे की जे तुम्हाला हाकेला होकार देणारा व्यक्ती असेल त्याला तुम्ही निवडून द्या. पैशाला ह्याला त्याला न जुमानता, पैसे जे देत असतील नाही देत असतील ते तो भाग वेगळा, पण पैशाच्याही पलीकडं जर व्यक्ती म्हणून जर तुम्हाला सहकार्य करायचं असेल तर निश्चित माझ्या आई काझी पाशा बेगम रईसुद्दीन ह्या प्रभाग क्रमांक तीन ब मधून सर्वसाधारण महिलेतून उमेदवारी, त्यांना प्रचंड मतांनी विजय करा आणि आम्हाला एकदा सेवेची संधी द्या.
आपली निशाणी?
आमची निशाणी पतंग आहे आणि पतंग या चिन्हावर ब- बटन दाबून त्या चिन्हावर विजय करा.